हे बघा मित्रांनो, इथं सर्व बिल्डिंग झाले आता. हे बघा, इथंच प- अगोदर पहिलं सर्व आमच्या शेजारी शेजारी हे बघा, मांजर पण बघा तिथं पोटी करायला लागली. दिसतं तुम्हाला? हे श, श, हे बाजूला आग चल. हे बघा, हा आमचा हा आमचा रस्ता होता. तो मध्ये पत्र्याच्या मध्ये गॅप आहे ना, हा आमचा रोड होता याय जायचा त्याच्या बाजूचा. हा, आणि हा आमचा रूम आहे. पहिलं खूप छान होतं, म्हणजे कसं माहिती टेन्शन नव्हतं. आमच्या चाळीमध्ये रूम होते तर सगळे आजूबाजूले एक दुसऱ्याला आवाज दिले की सर्वजण यायचे. पण आता काय माहिती आहे, सगळे म्हणजे आमच्या रूमच्या बाजूला सर्व बा- बा- बाजूला राहतात आता. सर्व इकडले तिकडले ओळख झाली आता, असं काय नाही. पण शेजारी जे अगोदर होते आमच्या लहानपणापासून जे आम्हाला दिसलेले, आम्ही त्यांच्यासोबत अ, खेळलेलो, त्यांच्यासमोर बोलताना, ते आता सर्व म्हणजे कुणी या जगात नाही आहे, कुणी आहेत. पण आता कसे ते लांब लांब राहतात, त्याच बिल्डिंगमध्ये राहतात. कोणाला रूम भेटला नाही तो अजून लांब लांब राहतात तो, असं आहे ते. हे बघा, हे पोकलिंगच्या सहाय्याने सगळं डोंगर तोडायचं काम चालू आहे. बघा, हे बघा, बघा हे मी तुम्हाला मुद्दाम मला दाखवायला आलो. बोला चला, बोललो आपल्या यूट्यूब फॅमिलीला, बोललो आपला दाखवूयात अगोदर मी कुठं राहायचो, माझं बालपण कुठे गेलं. या जागेवरती माझं बालपण गेलेलं आहे. आणि आता इथे अजून एक एस आर एची बिल्डिंग होणार आहे. ती एस आर एच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे जे लांब लांब राहायला गेले, ज्यांना रूम नाही भेटले, तिथं म्हणजे इथे सव्वीस माळ्याचा टावर होणार आहे इथे या जागेवरती. हे बघा, या जागेवरती सव्वीस माळ्याचा टावर होणार आहे. आणि तर मग ते परत येतील लोक राहायला, मग जिथं लांब लांब गेलेले आहेत ते, कोणी विकलं कोणी लांब गेलं राहायला असं. आता आमचं पण आहे बघा इथे रूम. आमचं रूमचं काम झालं तर आम्ही इथे येऊच राहायला, असं आहे. हे बघा, हा माझा रूम आहे आणि माझी इथं सर्व शेजारी पहिले राहत होते अगोदर, आता सगळे शेजारी लांब लांब गेले. हां, हा रस्ता होता बघा माझा, हा एरिया आहे माझा लाल डोंगर, सर्व लाल मातीचा. नाही बघा खाली जे टाकलेले हे बघा, हे सर्व हे.
पटाक मारते मारते आएगी.
भाई किधर तलक आने वाला है खोदकाम है? हाँ, किधर तलक आएगा खोदकाम?
कहाँ तक आएगा?
हाँ, मतलब मतलब किधर तलक खोदने वाले?
काय माहित नाही.
माहित आहे तुम्हाला? हे कुठं पण खोदणार आहे ते.
काय माहित नाही मला. मी पण तेच बघायला आलो.
हा रूम आहे माझा, हा रूम आहे माझा.
हा रूम तुमचा आहे का?
हां, मी चाळीस पन्नास वर्ष झालं इथंच राहतोय, म्हणजे एकोणपन्नास वर्ष झालं मी इथंच राहतो.
आणि मला पण ते काय, मी किराण्यासाठी जागा बघायला आलोय, मला पण इथलं काय माहित नाही.
अच्छा अच्छा. नाही, मी साधे काय यूट्यूब यूट्यूब पण हे करतो ना मी.
हम्म.
हा, मग ते ब्लॉग काढतो मी, दाखवतो लोकांना की म्हणजे मी इथं राहत होतो या जागेवरती.
हम्म, हम्म.
माझं म्हणजे लहानपण इथं गेलं माझं.
बरोबर.
हां, हे बघा मित्रांनो, यांना माहीत नाही, यांना विचारलं मी कुठं माझी कुठपर्यंत तुटणार आहे, त्यांना माहीत नाही. म्हणजे ते क्रीनसाठी ते जागा बघायला आले. हे बघा, हा माझा रूम आहे माझा, हा दोन्ही रूम आहे. हा माझा किचनचा रूम होता आणि हा माझा राहायचा रूम होता. मी वरती माळ्यावरती राहायचो, माझे आई वडील ते खाली राहायचे आम्ही. आणि या जागेवरती माझे आई बाप, माझे पोरं खेळायचे, माझे बायको माझी इथे क कपडे वगैरे धुवायचे या जागेवरती. हे बघा, आणि आता बघा सर्व सगळं डोंगराचं सगळं तोडलेली सगळी जी माती आहे दगडाची, हे बघा खाली आतरली सर्व. हे बघा, हे आमचे शेजारी आहेत, अजून गेलेले नाहीत, कोणाला रूम भेटले नाही, कोणाचे रूम अपात्र आहे, त्याच्यामुळे त्यांनी रूम तोडलेले नाही अजून. आणि आमचे हे हे बघा, हे पूर्ण तोडले नाही, इथे पूर्ण रूम होते या जागेवरती, हे पूर्ण रूम होते. हे पत्र्याचं पत्रे लावले नव्हते, आता आता पत्रे लावलेले ते. आणि त्या साईडला आमचं हे आहे शौचालय, जुने शौचालय. म्हणजे आम्ही ह्या रस्त्यानेच आम्ही इथे मी रस्त्याने चाललो त्या रस्त्याने आम्ही शौचालयाला जायचो. इथं आमचे सर्व ह्या रूममध्ये सर्व आमचे शेजारी चांगले होते, खूप छान होते. म्हणजे कधी आमच्या येता जाता आम्हाला आवाज वगैरे द्यायचे. लहानपण आमचं इथंच गेलं, त्यांच्या सामने मी खेळलेलो आहे, उड्या मारलेल्या आहेत, पडलेलो आहे, नाचलेलो आहे. हे बघा, हे तिकडं आमचं शौचालय. मग इथून आम्ही तिथं शौचालयला जायचं, त्या शौचालयामध्ये. हे बघा, हे सर्व रूम होते, तर सर्व तोडलेच रूम आता हे. हां, रूम सर्व तोडले तिथं. हे बघा, तरी यांचे रूम बाकी आहेत. यांचं काय काम असेल माझ्याच रूमसारखं, म्हणून यांनी त्यांचा रूम तोडलेला नाही अजून. हां, हे बघा, हे वैभव बिल्डिंग आहे वरती, ते आले का बिल्डरची. आणि आमचं जे आहे ते अल्टाविस्टा बिल्डिंगचं आहे ते. हे बघा, मनी मॅम वापस आली बघा, शोधायला लागले आता, आमच्या घरात जायचा प्रयत्न करायला लागले आता. या लोकांना रूम नाही भेटले बघा. ही बघा, ही बिल्डिंग अल्टाविस्टा, काय फायदा नाही त्या अल्टाविस्टा याचा बिल्डिंगचा. पाणीच येत नाही आम्हाला, दोन महिने झालं पाणी येत नाही आम्हाला. एक बायडी भेटती, कधी अर्धी बायडी बायडी पा पाणी भेटती, असं भेटतंय. त्या बिल्डिंगचा फायदा नाही. तेवीस माळ्याची बिल्डिंग झालेली आहे, बिल्डिंगचा काय फायदा नाही. अहो, पाणी येत नाही काय नाही. हे बिल्डरनी फसवलं आहे आम्हाला, अल्टाविस्टा बिल्डरनी फसवलं आहे आम्हाला. पाणी येत नाही. तेवीस माळ्याची बिल्डिंग पण इथं तर बघा, ही सव्वीस माळ्याची बिल्डिंग आहे. या जागी तो माणूस उभा आहे ना, हां, इथं सव्वीस माळ्याची बिल्डिंग आहे, टावर आहे एस आर एचा. तिथंच आम्हाला पाणी येत नाही, तर इथं काय पाणी येणार आहे लोकांना. दिसतं ना तुम्हाला? हे बघा, पाणी नाही काय नाही, माणसं वैतागलेले त्या बिल्डिंगमध्ये. बिल्डरनी सगळ्यांना फसवलेलं आहे इथं. हां, अल्टाविस्टा बिल्डरनी. बिल्डर तेवीस माळ्या बावीस माळ्या मी राहतो, बावीस माळ्या पाणी येत नाही. एक दोन्ही टाईम पाणी येत नाही, सकाळी पण येत नाही आणि संध्याकाळी पण येत नाही. सगळ्या जणांनी तिथं पाईप कापून कापून सगळे वाट लावलेले टेरेजवरती, असं केलेलं आहे सर्व. हे बघा, इथं पोकलेनचं काम चालू आहे तिथं. हे बघा, हे बघा, हे तोडायचं काम चालू आहे. इथे बिल्डिंग बनणार. हे बघा इथे आता कधी बनणार काय माहीत नाही. अजून माणसं राहतेत का ज- जग जगतेत का मरतेत माहीत नाही अजून काहीच कशात. आता शिकता तोडायचंच काम चालू आहे. आता दहा वर्ष तर होऊन गेले ह्या बिल्डिंगला तोडू तोडता तोडता, पण अजून काय झालेलंच नाही इथं. हे बघा, लाल डोंगर दिसतो. हे एरियाचंच नाव लाल डोंगर आहे. पहिली लाल माती होती आणि हे बघा असा मुरमाचा लाल डोंगर होता. मग या एरियाचं नाव पूर्ण, डोंगराचं नाव लाल डोंगर आहे, एरियाचं नाव पूर्ण. <clears throat> हे बघा, हे बघा इथं सगळी लाल माती. या जागेवरती पूर्ण लाल माती होती. आणि अगोदर कसे माहिती आहे, आमचे आई वडील बोलतात की इथं कोणी नव्हतं त्या टायमाला इथं माणसं पुरायची अगोदर. हा, या जागेवरती माणसं पुरायची अगोदर या साईडला. हे बघा किती भारी होतं पहिलं. हं? आम्हाला कसलं टेन्शन नव्हतं, काय नव्हतं, पाण्याचं टेन्शन नाही, काय नाही. पाणी पण दारामध्ये नळ होता. आणि आता बावीस माळ्यावरती आम्हाला पाणी नाही, काय नाही, दोन्ही टाईम पाणी नाही, सकाळी पण नाही आणि संध्याकाळी पण नाही. बघा ते आमच्या ओळखीच्या बायका तिथं बसलेल्या आहेत दोन म्हाताऱ्या खाताऱ्या. हां, दिसतंय तुम्हाला? हे बघा, ते आता पोकलीन चालू झाली, मशीन चालू झाली त्याची तोडायची आता. चला तर मित्रांनो, हां, मी हा ब्लॉग माझा इथं समाप्त करत आहे. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार सगळ्यांना.